श्री महालक्ष्मी व्रताची कथा गुरुवारची कहाणी श्रीलक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी तिने आपल्या घरात वास करावा पैसा शांती समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत करतात हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात श्री महालक्ष्मीची अनेक नावे अनेक रूपे आहेत पार्वती सिंधुकन्या महालक्ष्मी लक्ष्मी राजलक्ष्मी गृहलक्ष्मी सावित्री राधिका रासेश्वरी चंद्रा गिरिजा पद्मा मालती सुशिला अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते अशा या सर्वाभूती असलेल्या श्री महालक्ष्मीची ध्यानी घ्यावी अशी ही कहाणी आहे द्वापार युगातली आपल्या रा भारतात सौराष्ट्र देशात घडलेली तेथे ते एक राजा राज्य करत होता त्याचे नाव भदरश्रवा तो शूर होता दयाळू होता आणि प्रजादक्ष होता चार वेदे सहा शस्त्रे अठरा पुराणे यांचे ज्ञान त्याला होते अशा या राजाच्या राणीचे नाव होते सूरज चंद्रिका राणी रूपाने सुंदर होती सुलक्षणी होती आणि पतिनिष्ठ होती त्यांना एकूण आठ अपत्य होती सात पुत्र आणि त्यांच्यानंतर झालेली एक कन्या राजा राणीने कल्येचे नाव श्यामबाला ठेवले होते एकदा देवीच्या मनात आले आपण राजाच्या राजप्रसादी रहावे त्याने राजा अनेक सुखी होईल प्रजेलाही तो सुख आणखी सुख देईल गरिबाकडे राहिले तर सर्व संपत्तीचा तो एकटाच उपभोग घेईल म्हणून देवीने एका म्हातारीचे रोग घेतले पाटकी वस्त्रे लागली आदारासाठी हातात काठी घेतली आणि काठी टेकत टेकत ती राणीच्या महालाच्या दाराशी आली तिला पाहताच एक दासी पुढे आली तिने म्हातारीला विचारले कोण गबाई तू कुठून आलीस काय काम काढलंस तुझं नाव काय गाव काय तुला काय हवं म्हातारीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी म्हणाली माझं नाव कमलाबाई द्वारकेला राहते मी तुझ्या राणीला भेटायला आले कुठे आहे ती दासी म्हणाली राणी साहेब महालात आहे त्यांना सांगायला गेले तर माझ्यावरच रागवतील तुला त्या कशा भेटतील तुझा अवतार पाहून तुला त्या हकलून देतील तू इथे थोडा वेळ आडोशाला थांब मातारीला राग आला ती संतापून म्हणाली तुझी राणी गेल्या जन्मी एका वैशाची पत्नी होती तो वैश्य फार गरीब होता त्यावरून दोघांची नेहमी भांडणी मारहाण या त्रासाला कंटाळून एक दिवस ती घर सोडून निघाली आणि संपत्ती देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली त्याप्रमाणे तिने ते व्रत केले तिच्या व्रताने महालक्ष्मी प्रसन्न झाले तिचे दारिद्र्य संपले तिचे घरी संपत्ती समृद्धीने भरले तिच्या जीवनात आनंद भरला लक्ष्मी व्रत केल्यामुळे मृत्यूनंतर ती दोघे पती पत्नी र लक्ष्मी लोकात वैभवत राही या जन्मी त्यांचा राणी ज जन्म झाला आहे देवीच्या कृपेने ती आता पदावर बसली आहे पण लक्ष्मी व्रताचा तिला विसर पडला आहे त्याचीच आठवण करून देण्यासाठी मी इथे आले आहे म्हातारीचं बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा निर्माण झाली म्हातारीला पाणी दिले नमस्कार केला आणि म्हणाली मला सांगाल का ते व्रत मी नेकारीन ते नेमाने उठणार नाही वाचणार नाही घेतलेला वसा टाकणार नाही मातारीने ना ना दाची लक्ष्मी लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली मग ती उठली व काठी टेकत पिनणार तेवढ्यात राणी तरातरा महालातून बाहेर आली फाटक्या वस्त्रातील मातारीला पाहताच ती संतापली आणि उर्मटपणे म्हणाली कोण म तू खरी कशाला आलीस जा इथून तिने पुढे येऊन मातारीला घालून दिले ती म्हातारी म्हणजे प्रत्यक्ष महालक्ष्मीच होती हे राणीला कळले नाही राणीचा तो उर्मटपणा पाहून महालक्ष्मीने तिथे न थांबता तो स्वानी जाण्याचे ठरवले राणीचा महाल सोडून म्हातारी निणार तोच एक मुलगी लगबगिनी बाहेर आली ती मुलगी होती रा राजकन्या श्यामबाला तिने येऊन म्हातारीला नमस्कार केला आणि कळवळून म्हणाली आजी रागू नका माझी आई चुकली तिच्यासाठी मला क्षमा करा मी तुमच्या पाया पडते राजकन्याचे ते बोलणे ऐकून श्री महालक्ष्मीला तिची दया आली तिने श्यामबालेला लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार होता पुढे त्या दासीने लक्ष्मी व्रत केले तिची स्थिती सुधारली दासी पण सोडून ती सुखाने संसार करू लागली राजकन्या श्यामबालेला भक्ती भावाने सांगितल्याप्रमाणे महालक्ष्मी व्रत केले तर सगळे नेमधर्म पाळून दर गुरुवारी तिने ते व्रत केले शेवटच्या गुरुवारी विद्यापन केले लवकरच श्याम आलेचा विवाह विवाह मालाधर नावाच्या राजपुत्राशी झाला तिला राजवैभव मिळाले लक्ष्मी व्रताच्या प्रभावाने तिचा संसार सुखा समाधानात चालू लागला पण इकडे भद्रश्रवावर राणी चंद्रिका यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले त्यांचे राज्य गेले त्यांचे सगळे स वैभव ऐश्वर लयाला गेले चंद्रिका राणी होती तिची स्थिती आता बदलली अन्न पाण्यालाही ती महाग झाली भद्रश्रवाला फार वाईट वाटे पण तो तरी काय करणार एक एक दिवस चिंतेने उगवत होता तसाच मावळत होता एक दिवस भद्रश्रवाला वाटले मुलीकडे जावे तिला पाहावे आणि चार आठ दिवस तिच्याकडे रहावे त्याप्रमाणे तो जावयाच्या राज्यात आला चालून चालून तो दमला होता मग थोडा वेळ विश्रांतीसाठी तो एका नदीच्या काठी बसला राणीची दासी नदीवर येत होती तिने भद्रश्रवाला ओळखले दासी दावत महालात गेली राजाला बातमी सांगितली श्यामवालेलाही ते समजले श्यामबाला आणि माला रथ पाठवून शवाला मोठ्या मान सन्मानाने राजवाड्यात आणले आणि त्याचा आदर सत्कार केला काही दिवस जावयाचा आणि मुलीचा पाहूनचार गे शवा राजवाड्यात राहिला आता परत जायचे विचार त्याच्या मनात घोळू लागले जावयाला त्याने तसे सांगितले जावयाने संत संमती दिली बदलश्रवा परत जायला निघाला तेव्हा श्यामवालेने एक हंडा धरून धन पित्याला दिले तो हंडा घेऊन बद्रश्रवा घरी आला मुलीने धनाने हंडा भरलेला हंडा दिला आहे हे सांगून सुरत चंद्रिकेचा आनंद गगनात मावेना घाईघाईने तिने हंड्यावरचे झाकण काढले आत पाहते तर काय हंड्यात धन नव्हते होते फक्त कोळसे महालक्ष्मीच्या अवकृपेने हंड्यातल्या धनाचे कोळसे झाले होते चंद्रिकेने कपाळाला हात मारून घेतला भद्रश्रवा हा चमत्कार पाहून चकित झाला होता दुःखाचे दिवस संपत नव्हते दारिद्र्याचे बोग सुटत नव्हते सुरज चंद्रिकेला एक एक दिवस काढताना जीव मेटाकुटीला येत होता एक दिवस सुरज चंद्रिकेच्या मनात लेकीला भेटायची इच्छा निर्माण झाली त्याप्रमाणे लेकी ती लेकीच्या घरी जाण्यासाठी निघाली तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार होता सुरज चंद्रिका लेकीच्या घरी पोहोचली तेव्हा श्याम बाला व्रततेचे उद्यापन करत होती श्यामबालेने आईकडून महालक्ष्मी व्रत करून घेतले चार दिवस मुलीकडे राहून सुरेश चंद्रिका परत आपल्या गावात आली लक्ष्मीव्रत केल्यामुळे काही दिवसातच त्यांना त्यांचे पूर्वीचे वैभव परत मिळाले राज्यप्राप्ती झाली पुढे काही दिवसांनी आई वडिलांना भेटण्यासाठी म्हणून श्यामबाला माहेरी गेली पण बाप भेटायला गेला, गेला असताना त्याला श्यामबालेने कोळसा भरलेला हंडा दिला होता पण आपल्याला मात्र काहीच हा राग राणीच्या मनात होता त्यामुळे श्याम बालेचे व्हावे तसे स्वागत कोणी केले नाही राणीने एका प्रकारे तिचा अपमानच केला होता पण श्याम बालेला हिचा राग आला नाही ती पुन्हा आपल्या घरी जाण्यासाठी निघाली नी निघताना तिने बापाला दिलेला हंडा परत घेतला त्यात मीठ भरले व हंडा घेऊन ती आपल्या सा, सासरी आली स्वगृही आल्यावर मालाधरने श्याम बालेला विचारले माहेर राहून काय आणलंस श्याम बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवले मालाधराने झाकण काढून आत पाहिले तर हंड्यात मिठाचे खडे मालाधरने चकित होऊन पत्नीला विचारले हे काय या मिठाचा काय उपयोग श्यामबाला म्हणाली थोडं थांबा म्हणजे कळेलच त्या दिवशी श्यामबालेने कुठल्याच पदार्थात मीठ टाकले नाही सगळे पदार्थ अळणी मालाधर जेवायला बसल्यावर तिने त्याला सगळे पदार्थ वाढले सगळे जेवण त्याला अळणी लागले मग श्यामबालेने पानात थोडे मीठ वाढले अन्नपदार्थ ते मिसळताच बेचव अन्नाला चव आली हा मिठाचा उपयोग शांबाला पतीला म्हणाली मालाधरालाही तिचे म्हणणे पटले थोडक्यात जे कोणी महालक्ष्मी व्रत श्रद्धेने आणि मनोभावे करेल त्याला श्री महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने उतू नये मातू नये नित्यनेमाने श्री महालक्ष्मी व्रत करावे देवीचे मनन चिंतन करावे म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील तुमची मनोकामना पूर्ण करेल महालक्ष्मीची ही कथा कहाणी गुरुवारची सुफळ संपूर्ण ओम महालक्ष्मी नमः. ओम शांती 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 थँक्यू यू फॉर लिस्निंग महालक्ष्मीची कृपा तुम्हा सगळ्यांवर हो